सुटला अठ्ठेचाळीस सुटला.
आणि अठ्ठेचाळीस मध्ये सुंदर अशा पाच गाड्या पाहतायत. पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. एक बाद झाला, आता चौघे जण उरलेत आणि चौघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय? अजून एक बाद झाला. लढत अतिशय सुंदर, डोळ्याचं पारणं फेडणारी शेवटपर्यंत लढत झाली. आणि या लढतीला
पड्याल पळालं कॉकटेल आणि आड्यात पळालं ओपनच्या मैदानात आध. गाडी क्रमांक अठ्ठेचाळीसचा निकाल. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न साई अकॅडमी म्हसवड प्रज्योत कोंडलकर सरांचा आदत किंग भोला या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली ओपनच्या मैदानात आदत किंग भोलाची गाडी गाडी सीमेला पात्र.
सुंदर अशी पप्पूदादा सातपुते यांचा घरचा साज पाला हरण्या आणि आदत किंग भोला सुन भोला उर्फ शक्ती पाला सुंदर.